जीवात लावली या लष्करी त्यांनी आता मात्र निष्ठेने तो काढणार. या नगरी स्वतःची सामान्य माणसाचा हक्क पुन्हा गाजणार. लोकशाही जगणाऱ्या वळवाय लोकशाहीचा स्वराज्य पुन्हा बांधणार. पाण्याचे वादे टोचायची गुवाहाटीची दारू, सत्ता मिळाली घोटाळून, गळ्यात अंबानीचा पट्टा, पोट वाढले अदानीचे बिस्किट खाऊन. कोणी फुंकताय
Occupation certificate काय माफ करून
शेतीचं का? मुंबई नाही कोणाच्या बापाची नाही, टिकू देणार सरकार भ्रष्टाचाराची. काँग्रेस सरकार बांधला बिलकुल बसला देश, आता कंटाळला मुंबईकर, सत्ता येणार जनतेची. राज्यात लागला काँग्रेसचा हातभार, उठला तिथला युवा मिळाला रोजगार, उठला शेतकरी रक्ताचा घाम गाळी, हात धरला त्याचा काँग्रेसने केला कर्ज माफ. समजून घेतली काँग्रेसने स्त्रियांची वेदना, धरला हात दिली गृहलक्ष्मी योजना, आशीर्वाद लावला मुंबा देवीचा आमचा हक्काचा हात. आता काँग्रेस जिंकणार, भिडणार, हक्क मिळणार, झेंडा काढणार, फक्त काँग्रेस जिंकणार, भिडणार, हक्क मिळणार, झेंडा काढणार, फक्त काँग्रेस जिंकणार. जोडले हात महायुती पक्षाला आपल्या मुंबईची लाज आपण राखणार. जीवात लावली या लष्करी त्यांनी आता मात्र निष्ठेने तो घालणार. या नगरी स्वतःची सामान्य माणसाचा हक्क पुन्हा गाजणार. लोकशाही जगणाऱ्या वळवाय लोकशाहीचा स्वराज्य पुन्हा बांधणार.
सॅनिटरी नॅपकिनचं 1 रुपयाला घोषणा करून
हॅलो, मैं आदरणीय मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष यांना निवेदन करेन.
मुंबई नाम्यामध्ये आम्ही काही महत्त्वपूर्ण ठळक गोष्टी या ठिकाणी सांगत आहोत. याच्यामधली महत्त्वाची गोष्ट आपल्याला सुद्धा माहिती आहे की महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये आम्ही सांगतो की दरमहा 3000 रुपये, तसंच बसचा मोफत जे आहे प्रवासाची सोयीसुद्धा त्या ठिकाणी केली जाईल. या व्यतिरिक्त जसं सुरेश शेट्टी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे बलात्कार, ॲसिड अटॅक, घरगुती हिंसा किंवा लैंगिक अत्याचार पीडितांसाठी मुंबईमध्ये सुरक्षित निवारा आणि त्यांच्यासाठी बाकीचं सल्लामसलत असेल आणि बाकीचं व्यवस्थापन करण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये 20 ठिकाणी one nonstop crisis centre त्या ठिकाणी काढणार आहोत आणि बिलकुल झिरो टॉलरन्स वुमन अटॅकबद्दल आमची असणार आहे, ॲट्रॉसिटीबद्दल आमची भूमिका असणार आहे.
7 जाणांचे वेलकॅनल डॅम 100 7 जाणांचे.
त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक 3 महिन्यांनी सर्व वयोगटातील महिलांसाठी मोफत त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणीच्या साठी आठवडाभराचा कार्यक्रम राबवला जाणार. झोपडपट्टी आणि मुलींच्या शाळा आणि कमी उत्पन्न असलेल्या भागात फक्त 1 रुपयात जे आहे ते सॅनिटरी नॅपकिन मिळणारे वेंडिंग मशीन त्या ठिकाणी लावण्यासंदर्भामध्ये आम्ही या मुंबई नाम्यामध्ये बोलत आहोत.
विमेन हॉस्टेल्समध्ये
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मुंबईमध्ये ज्या नोकरीच्या ठिकाणी काम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांना परवडणारी वसतिगृह उभारली जावीत हे सुद्धा आम्ही या मुंबई नाम्यामध्ये सांगत आहोत. त्या व्यतिरिक्त सर्व सुशिक्षित मुलांसाठी पहिली नोकरी पक्की ही अशी एका भराची आमची जी आहे ते शिकाऊ उमेदवारांना त्या ठिकाणी नोकरी देण्याबद्दलचं आम्ही बोलत आहोत. त्याचबरोबर जसं मगाशी आपण सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक बेरोजगार तरुणाला महिन्याला 4000 रुपये स्टायपेंड दिले जाईल. या व्यतिरिक्त ई लायब्ररी, सामूहिक वाचनालय या संदर्भामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी आणि पुस्तक क्लबसाठी कोचिंग केंद्र स्थापन करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. व्यसनमुक्ती संदर्भात सुरेश शेट्टी साहेब बोलले की वैद्यकीय सेवा आणि मानसिक सल्लागार त्या संदर्भामध्ये आम्ही 8 पुनर्वसन केंद्र जे आहेत ते मुंबईमध्ये स्थापन करण्याबद्दल बोलत आहोत. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो सर्व BMC शाळांचे मजबूतीकरण करण्यात येईल आणि क्वालिटी ऑफ एज्युकेशनवरती भर देण्यात येईल.
Tell them to distribute this.
या शाळा मुंबई महानगरपालिकेच्या राहिल्या पाहिजेत, कारण याच्या माध्यमातून गरीब कुटुंबातल्या, गरजू कुटुंबातल्या मुलांना शिक्षण मिळतं.
That's fine, you can distribute
त्यामुळे जे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जसं आदित्य ठाकरे साहेबांनी एक सुरुवात केली होती त्याला पुढे घेऊन जाण्याचा आणि चांगलं दर्जेदार शिक्षण मुलांना देण्याचा त्या प्रयत्न राहणार आहे. मुंबईच्या पश्चिम आणि पूर्व उपनगरामध्ये सुद्धा प्रत्येक त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक क्रीडा संकुल त्याच ठिकाणी स्थापन करण्याचा आमचा विचार आहे. या व्यतिरिक्त झोपडपट्टीमधल्या मुलांसाठी असलेल्या BMC शाळा बंद होऊ नये आणि त्या ठिकाणी जे आहे चांगलं शिक्षण द्यावं यासाठी सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात जे आहे ते काळजी घेणार आहोत. झोपडपट्टीच्या बाबतीत बोलायचं झालं तर बिलकुल धारावीचं जसं सांगितलंय की हा प्रकल्प आम्ही रद्द करून ज्या ठिकाणी धारावीचा पुनर्वसन प्रकल्प हा तिथल्या लोकांच्या इच्छेनुसार आणि मागणीनुसार त्या ठिकाणी केला जाईल आणि त्यांच्या इच्छेचा आदर केला जाईल असं आम्ही सांगतो. त्या ठिकाणी आम्ही सांगतो की धारावीमध्ये जे पुनर्वसन आहे त्यांना 500 आणि ज्यांच्याकडे अधिकचे घर आहेत त्यांना अधिकचा एरिया दिला गेला पाहिजे आणि त्याची खात्री आम्ही त्या ठिकाणी बाळगू. धारावी हे फक्त मिनी इंडिया नाही आहे तर ते मोठं मायक्रो फायनान्स सेंटर आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी आमची इच्छा आहे की इंडस्ट्रीला आणि कमर्शियल ॲक्टिव्हिटीजला एक मोठं प्रोत्साहनात्मक त्या ठिकाणी काम व्हायला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी एक इंडस्ट्री हब किंवा कमर्शियल हब त्या ठिकाणी करण्यासंदर्भामध्ये निर्यात उत्पादन क्षेत्र त्या ठिकाणी निर्माण करण्यासंदर्भात आम्ही बोलत आहोत. मिशन ऑलिम्पिक 2032 योजनेअंतर्गत झोपडपट्टीतील जी मुलं आहेत त्यांना कौशल्य दिलं पाहिजे, भविष्यासाठी ऑलिम्पिकचे चॅम्पियन त्या ठिकाणी निर्माण केले पाहिजे म्हणून त्यांना प्रशिक्षण आणि पायाभूत सुविधांसंदर्भात बोलत आहोत. सामाजिक कल्याण या क्षेत्रामध्ये आम्ही सांगत आहोत की जे आम्ही सांगत आहोत की जनगणना झाली पाहिजे आणि 50% लिमिट आहे ते जे आहे ते हटून आता त्यांना सर्वांना संधी मिळाली पाहिजे. या व्यतिरिक्त आम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगत आहोत की यांच्यासाठी सहायता केंद्र निर्माण करून जे सामाजिक न्याय विभाग किंवा सरकारच्या ज्या विविध विभागाच्या माध्यमातून सामाजिक कल्याणच्या योजना दिल्या जातात त्यांचं सक्षमीकरण आणि त्यांची माहिती आणि त्याची उपलब्धता जी आहे ती खालपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. या व्यतिरिक्त जे आहे जे काम माणसं हाताने करतात, तुम्हालाही माहिती आहे महानगरपालिकेमध्ये आपण बघतो की पुष्कळचे लोक मला उचलायचं असेल, सॅव्हेजिंग असेल, त्या ठिकाणी काम जे करतात ते मोठ्या प्रमाणामध्ये हाताने करतात.
Scavenging.
आमचं त्याला पूर्णपणे जे आहे ते आम्ही थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याला पूर्ण विराम देऊन स्वयंचलित ड्रेन, सफाई तंत्र, ज्ञान आणि कौशल्य विकास केंद्राचा या ठिकाणी वापर करणार आहोत. मुंबईतील बुद्धविहारांच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही सांगत आहोत, सामाजिक जी केंद्र इतकी आहे समाजाची त्याच्याबद्दल बोलत आहोत की त्यामधला निधी दिला जाईल आणि त्याच्या माध्यमातून कौशल्य प्रशिक्षण, आरोग्य तपासणी आणि वाचनालयाची सुविधा त्या ठिकाणी देण्यासंदर्भामध्ये सामाजिक केंद्रामध्ये आम्ही बोलत आहोत. या व्यतिरिक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि समाजातल्या वंचित घटकांसाठी सातत्याने आरोग्य शिबिर, कौशल्य प्रशिक्षण, आवश्यक संधाने आणि आरोग्याविषयी माहिती त्या ठिकाणी देण्यासंदर्भामध्ये बोलत आहोत. मुंबईच्या पायाभूत सुविधांच्या संदर्भात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलेलं आहे की आता मोठ्या आपण बघतो की ओपन स्पेसेसचा खूप प्रश्न झालेला आहे, गार्डनचा प्रश्न झाला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण दिसतंय, श्वसनाचे खूप मोठे आजार दिसत आहेत. म्हणून आम्ही प्रपोज करतो की 500 चौरस मीटरच्या वरचं क्षेत्र असलेल्या बांधण्यात येणाऱ्या इमारतीच्या गच्चीवरती बाग असणे त्या ठिकाणी जे आहे ते बंधनकारक करण्याबाबत आम्ही विचार करत आहोत. हिरवळ असलेले छत आणि सोलर पॅनल असलेले 100 पर्यावरणपूरक बस थांबे उभारले जातील असे आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की जी ब्रिजेसची कामं चालू आहेत त्याची वेळेवर पूर्तता करावी. वर्सोवा मालाड ब्रिज किंवा हाँगकाँग ब्रिज किंवा लोखंडवाला यारी रोड ब्रिज ही कामं लवकरात लवकर करावी. मुंबईच्या नदीच्या ठिकाणी असलेल्या लोकांचं पुनर्वसन लवकरात लवकर करावं हे आम्ही सांगत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबई क्षेत्रातील 50,000 पेक्षा जास्त गृहनिर्माण संस्था आहेत ज्यांच्याकडे आजही प्रलंबित कब्जा म्हणजे ओसी नाही आहे. आमचं असं वचन आहे की 6 महिन्याच्या आत ती त्यांना दिली जातील आणि या सोसायटींना जे आहेत बाकीचे जे त्रास असतात ते याच्यामुळे कमी होण्याचं काम होणार आहे. या व्यतिरिक्त ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांच्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं आहे की सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे आणि वीज झाली पाहिजे. कारण पुष्कळच्या ठिकाणी आपण बघतोय की अधिकृत अनधिकृतच्या नावाच्या माध्यमातून जे आहे ते लोकांना फॅसिलिटी मिळत नाही. आमचं म्हणणं असं आहे की प्रत्येक माणसाचा मूलभूत अधिकार आहे, देशाच्या संविधानाच्या 21व्या कलमच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला पाणी मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी वीज मिळाली पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छतेचे जे आहे ती गोष्ट आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. आणि पहिल्या विधानसभेच्या सत्रात गृहनिर्माण सोसायटीवरील GSTचा 18% जो रेट आहे तो 5% करण्यासंदर्भात आम्ही या ठिकाणी ठराव करू. SRAची योजना सोपी व्हावी. आज पुष्कळशे प्रोजेक्ट SRAचे रोखलेले, ती एक खिडकी करून त्या ठिकाणी तिचं व्हावं अशी या ठिकाणी आमचा प्रयत्न राहणार आहे. कोळी आणि आगरी नागरिक हे जे आहेत ते मुंबईचे अर्धे नागरिक आहेत आणि त्यामुळे त्यांच्या गावठाण क्षेत्राचा आणि कोळीवाड्याचा विकासासंदर्भामध्ये त्यांच्या मर्जीनुसार त्यांचा मनाचा आदर ठेवून त्या ठिकाणी जे आहे ते निर्णय येणाऱ्या काळामध्ये घेऊन त्यांच्याशी चर्चा केली जाईल. जसं सुरेश शेट्टी साहेबांनी सांगितलं की वाढत्या कर्जाच्या ओझ्यामुळे मच्छीमार समुदायाला 5 लाख रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी देण्यासंदर्भामध्ये बोलतो. मच्छीमार सहकारी बँका असतील किंवा शीतगृह असतील, प्रक्रिया असतील यांची स्थापना करण्याबद्दल आपण बोलत आहोत. गीग कर्मचाऱ्यांबद्दल सुद्धा ते म्हणाले, आज आपण बघतो की त्यांच्यासाठी कुठल्याही तऱ्हेची पॉलिसी नाही आहे, त्यामुळे तशा कंत्राटी आणि असंघटित कामगारांसाठी सुद्धा आपण सांगत आहोत की या वचननाम्यामध्ये बोलत आहोत की त्यांच्या कामाबद्दल सुद्धा त्या ठिकाणी एक पॉलिसी बनवली जाईल, त्यांना जे कल्याण मंडळ तयार केले जाईल की ज्याच्या माध्यमातून त्यांना विविध नोंदणी पण होईल आणि त्यांना बाकीच्या गोष्टीच्या फॅसिलिटी सुद्धा त्या ठिकाणी देण्यात येतील, हे या ठिकाणी आपण सांगत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य सेवा, मुंबईच्या आरोग्य सेवेबद्दल बोलायचं झालं तर राज्य सरकारचे काही हॉस्पिटल आहेत, मुंबई महानगरपालिकेची हॉस्पिटल आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खरं तर याच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही पुढच्या काळामध्ये हे सुद्धा लिहिणार आहोत की सायन हॉस्पिटलची सुद्धा काही प्राईम स्पॉटच्या जमिनी ज्या आहेत हॉस्पिटलच्या त्या काही लोकांना देण्याचं काम मधल्या काळामध्ये झालं. दुर्दैवाने अशा घटना होऊ नये पण झालं. आता मला सांगायला पाहिजे की आरोग्य विभागाबद्दल मध्ये आम्ही प्रेस कॉन्फरन्स केली. आरोग्य विभागामध्ये भ्रष्टाचाराची सातत्याने मोठी चर्चा होते. 8,000 करोडच्या त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स खरेदी केल्या गेल्या आणि या व्यतिरिक्त आपण बघतोय की जी योजना आहे, जी आरोग्यदायी योजना आहे, त्याच्यामध्ये लोकांना पैसेसुद्धा मिळत नाही, त्याचं जीवनदायी योजनेमध्ये पैसेसुद्धा मिळत नाही.
ॲम्ब्युलन्स आहे, जीवनदायी योजना,
त्यामुळे आम्ही सांगत आहोत की 25 लाखपर्यंत जे आहे ती प्रत्येकाला आरोग्य विमा आणि सरकारी रुग्णालयामध्ये मोफत त्या ठिकाणी उपचार मिळायला पाहिजे आणि प्रायव्हेट दोन्हीमध्ये सुद्धा मिळायला पाहिजे.
सरकारी आणि प्रायव्हेट.
आणि मुंबईतील पश्चिम आणि पूर्व उपनगरामध्ये एक एक सुपर स्पेशालिटी आहे. कारण आपल्याला माहिती आहे की इतकी परिस्थिती खराब आहे की प्रत्येकाला त्या ठिकाणी सायन आणि KM हॉस्पिटलमध्ये यावं लागतं. मध्ये त्या ठिकाणी कुठल्याही हॉस्पिटलचं व्यवस्थापन नाही. मुंबई महानगरपालिकाचे जे हॉस्पिटल्स आहेत त्याचे पण मला असं वाटतं मग शताब्दी असेल, राजावाडी असेल, बाबा असेल, याच्या संदर्भामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्याची सुधारणा करण्याचं काम केलं जाईल.
जीवन सेवक तोंडपाडा
मला सांगायचं आहे की मुंबईच्या 200 आरोग्य केंद्रावर व्यापक देखभाल केंद्राची त्या ठिकाणी व्यवस्थापन केले जाईल. जे नवजात अर्भक आहेत ते वयोवृद्धापर्यंत सर्वांचे त्या ठिकाणी जे आहे त्या सेवा करण्यासाठी, औषध देण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध केली जाईल. आणि आम्ही सांगतोय की प्रति महिना चालते फिरते आरोग्य केंद्र आणि मोफत रुग्णवाहिका ही जी वृद्ध, जे शेट्टी साहेबांनी सांगितलं की वृद्ध नागरिकांच्या आवश्यक आणि आपत्कालीन देखभालीसाठी त्या ठिकाणी ठेवण्यात येईल. त्यामुळे विविध
मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन 100 दिवसात.
ते तर आम्ही ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ते एकदा हा संपल्यानंतर एकदा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आज मुंबई महानगरपालिकेमध्ये 3 वर्ष झाले त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेचे इलेक्शन होत नाही. मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहे आणि जो निधी चालला आहे तो पूर्णपणे पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरती, मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून चाललेला आहे.
पालकमंत्री
आमचं सरकार आल्यानंतर पहिलं तर ह्या 3 वर्षाच्या जे निधी खर्च झाला त्याची एक श्वेतपत्रिका काढली जाईल, त्याची पूर्ण चौकशी केली जाईल.
चौकशी चौकशी
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 100 दिवसाच्या आतमध्ये जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन लावलं जाईल. कारण मुंबई महानगरपालिकेची असलेली स्वायत्तता, मुंबई महानगरपालिकेचं असलेलं अस्तित्व दुर्दैवाने या सरकारने धोक्यात टाकण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100 दिवसामध्ये याचं इलेक्शन घेऊ. हा आम्ही आज मुंबईच्या नामाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर सांगतो.
Very nice.
एक मिनिट, मी बोला पवन खैराच्या बात कर रहा हूँ. नहीं नहीं नहीं, मैं आने मैं बोला आप हिंदी में
नहीं, सब कुछ आपने
वर्षाताई से और हमारे भाई सुरेश भाऊ शेट्टी से सुना आपने। मैं हिंदी में सिर्फ जो बात मुझे सबसे अच्छी लगी, मैं अभी देख रहा था मैनिफेस्टो, वो ये है कि धारावी को आजाद कराएंगे, बहुत ज्यादा जरूरी है। वर्षाताई और सुरेश भाऊ, आपको इसके लिए बहुत बहुत बधाई हो। धारावी ने अपने खून और पसीने से मुंबई की इनकम में साल में 8,447 करोड़ का योगदान धारावी से आता है। $1 बिलियन धारावी का कंट्रीब्यूशन है मुंबई की इनकम में, ये कोई छोटी बात नहीं है। उसको आप अपने दोस्त को एक सोने की प्लेट में रख के धारावी दे देंगे, वो नहीं होने दिया जाएगा। मुझे लगता है चुनाव में आज ये एक टर्निंग पॉइंट है, ये जो धारावी के लिए आपने लिखा है। This is a turning point in the election of Maharashtra. This particular document will go down in history as a very remarkable revolutionary document. I thank you and the team for coming up with this brilliant manifesto. Thank you.
तरी हा जाहीरनामा काँग्रेसचा आहे.
Mic दे, एक माइक दे उधर, Give one mic दे.
हा जाहीरनामा महाविकास आघाडीचा आहे आणि सुरेश शेट्टी साहेबांबरोबर कोण कोण होते ते सांगतील एक मिनिट सांगा.
याच्यामध्ये
हा या जाहीरनामामध्ये तिन्ही पक्षाचे लोक आहेत आणि तिन्ही पक्षाच्या लोकांनी मिळून हा जाहीरनामा तयार केलेला आहे.
प्रकाशन करताना आज फक्त काँग्रेसचे नेते आहेत, महाविकास आघाडीचे नेते पाहायला मिळत नाही.
नाही, असं आहे की उद्या आमचा, मी तेही तुम्हाला सांगू इच्छिते की महाविकास आघाडीची उद्या आमची बैठक आहे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला संध्याकाळी 5:30 वाजता. त्यामुळे आज तिकडे सगळेजण आम्ही जाणार होतो आणि अचानक खरं तर पी. चिदंबरम साहेब आले होते, त्यांच्या हस्ते आज करायचं होतं, त्यामुळे आज आम्ही लवकर केलेलं आहे. पण उद्या सुद्धा आपण त्या ठिकाणी बघाल की आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने पुन्हा जे आहे त्या ठिकाणी आम्ही एकत्र नाही, आम्ही दुसऱ्यांदा नाही करणार, पण आम्ही सगळे एकत्र आहोत.
दुसऱ्यांदा करणार. दुसरा प्रश्न असा आहे की बॅनरवरती आणि संपूर्ण जाहीरनाम्यावरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो दिसतोय, सोनिया गांधींचा फोटो नाही, त्यामुळे कुठेतरी काँग्रेसच्या नेत्यांची खासगीमध्ये नाराजी पाहायला मिळते.
नहीं, ऐसा कोई नहीं है, protocol is maintained.
नाही, मला वाटतं आमचा प्रोटोकॉल पूर्णपणे आम्ही तो मेंटेन केलेला आहे, जो मागील काळामध्ये सुद्धा होता आणि त्याप्रमाणे प्रोटोकॉल त्या ठिकाणी केलेला आहे. जसं मी सांगितलं की उद्या महाविकास आघाडीची बैठक असेल, त्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांनी यावं. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये 5:30 वाजता ही बैठक होणार आहे आणि मोठ्या संख्येने सगळ्यांनी या ठिकाणी, मागची बैठक झाली ती चांगली झाली, उद्याची बैठक सुद्धा चांगली होणार आहे आणि मला पूर्ण दिसतंय की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि जे आहे ते मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा होईल.
मुंबईला कुठलं कन्फ्युजन केंद्र.
मुंबईचा हा जाहीरनामा आहे, मात्र मुंबई अध्यक्ष असतील किंवा दोन्ही इतर पक्षांच्या नेत्यांचे फोटो पाहायला मिळत नाहीयेत, राज्याच्या नेत्यांचे आणि राष्ट्रीय नेत्यांचे पाहायला मिळत.
नहीं, प्रोटोकॉल is maintained, उसमें हमने बोला है।
लाइए मैं जवाब।
मैं मराठी समझता हूं.
हाँ, मराठी
हम यहाँ तकदीर बदलने की बात कर रहे हैं, आप तस्वीर पे सवाल कर रहे हैं.
हाँ,
बात तकदीर की है, तस्वीर की नहीं.
ताई, केंद्रीय निधीचा वापर करून 3 वर्षाच्या 10 बीएमसी सरकारी रुग्णालयांचे रूपांतर सुपर स्पेशालिटी दर्जाच्या हॉस्पिटलमध्ये असं तुम्ही म्हटलं. केंद्राने निधी दिला नाही तर पुढे काय?
एक माइक दे उधर.
याच्यामध्ये किती असे तुम्ही घोषणा केलेल्या आहेत ज्या केंद्राच्या निधीवरती अवलंबून असणार आहे?
पण
यामध्ये हॉस्पिटलच्या संदर्भात असं म्हटलंय की केंद्रीय निधीचा वापर करून 3 वर्षाच्या 10 बीएमसी हॉस्पिटल तयारचं रूपांतर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये होईल. पण अशा किती योजना आहेत की ज्या केंद्रीय निधीच्या आधारावरती तुम्ही घोषणा केली आहे? भविष्यामध्ये सध्या केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यांनी निधी नाही दिला तर ह्या योजना पूर्ण होतील का?
संपूर्ण देशभरात नॅशनल हेल्थ स्कीम राबवलं जातं. पहिले जे आपण NRHM सांगत होतो, नॅशनल रुरल हेल्थ स्कीम, त्या 2013ला कन्वर्ट करून अर्बन एरियाज त्यात मर्ज केलं आहे. प्रत्येक राज्याला प्रत्येक वर्ष बजेटरी प्रोव्हिजन, पार्लमेंटमध्ये बजेटरी प्रोव्हिजनमध्ये त्यांना पैसे केंद्र सरकारमधून येते वेगवेगळ्या कार्यक्रममध्ये, आणि हॉस्पिटल एक्सपॅन्शनचं पण एक कंपोनेंट त्यात आहे. तर केंद्र सरकारचं पैसे कंप्लीट 100% येत नाही, त्यात स्टेट गव्हर्नमेंटचं पण कॉन्ट्रीब्युशन येतं.
मॅचिंग ग्रांट असतात.
मॅचिंग ग्रँट स्टेट गव्हर्नमेंटचं घालून हे कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत.
Sir, I have one question. आज महंगाई is the biggest मुद्दा on the ground. You go to any household in Mumbai, झोपड़पट्टी में जाइए, कहीं पर भी जाइए, the first thing that the women will tell you is, हम लोगों को महंगाई ने मार दिया, टमाटर का भाव बढ़ गया, अनियन का भाव बढ़ गया.
Universal it is.
इसके बारे में कांग्रेस क्यों नहीं बात कर रही है? Why is this not the main narrative for your party?
That is the main narrative.
Even in Mumbai, this should be your, this is where you will really hit the nail on the head.
I think that is the main narrative.
I think I'm sure you were here when we did that press conference on Marathi, on Mehngai, but not just the press conference. All our campaign, not just the campaign, even our manifesto is designed to address the question of Mehngai.
And inflation.
Why do you think we are talking about 3,000 rupees for the women? Why do you think we are talking about 4,000 rupees for unemployed youth? Why do you think we are talking about 25 lakh health?
Free bus,
All this is designed to address Mehngai.
free bus, free bus.
Free track.
Free bus.
टमाटर का भाव, अनियन का भाव, उसके बारे में आपके पास कोई सोल्यूशन है?
हमने उस दिन नीचे प्रेस कॉन्फ्रेंस किया था जिसमें मंडी का होलसेल प्राइस और यहाँ रिटेल प्राइस में फर्क बताया. 25 रुपए का लहसुन जो मंडी में मिलता है, मुंबई तक आते आते 500 रुपए किलो कैसे हो रहा है, यही तो सवाल पूछा हमने. और आप लोगों ने काफी कवरेज भी दिया, उसके लिए मैं आपको भी धन्यवाद देता हूं. ये जो बटेंगे कटेंगे ये इसीलिए नारे लाते हैं ताकि महंगाई की बात ही ना कर सके, ताकि बेरोजगारी की बात ही नहीं कर सके.
हाँ, महंगाई के बात नहीं हो सके. बिल्कुल.
आप भी
नाही, मी या गोष्टीबद्दल बोलू इच्छिते की महागाईवरती आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं, सातत्याने आम्ही महागाईवरती बोलत आहोत. आम्ही ज्या वेळेला ते 1500 रुपयाबद्दल लाडक्या बहिणीबद्दल बोलतात त्यावेळी आम्ही ज्यावेळी प्रश्न विचारतो आम्ही हेच सांगतो की महागाई झालेली आहे. दुसरा महिला सुरक्षा हा एक महत्त्वाचा दोन विषय हे महाराष्ट्रामध्ये सध्या ऐरणीवर आहेत.
एक प्रेस में होने के बाद कर
महागाई जसं तुम्ही सांगताय तसं टमाटर असेल, भाज्या असतील, डाळी असतील, गॅस असेल, या सगळ्या किमती वाढलेल्या आहेत.
लिख ले हम क्यों बोल रहे
काही गोष्टींवरती GST लावलेलं आहे जे दुर्दैवाने नाही व्हायला पाहिजे, जसं आम्ही सांगतो त्यावेळी GST कमी केला गेला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आज आपण महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरवर आहे. मी सातत्याने बोलतोय की महिला अत्याचारामध्ये आणि लहान छोट्या मुली मुलीच्या अत्याचारामध्ये आपण 1 नंबरला आहोत. त्यामुळे आम्ही हे दोन महत्त्वाचे मुद्दे घेऊनच चाललो आहे. त्या ठिकाणी शक्ती कायदा पास झाला पाहिजे ही भूमिका आम्ही सातत्याने मांडतोय, म्हणूनच आम्ही 3000 रुपये सांगतोय. आम्ही या संदर्भामध्ये आंदोलन करतोय. आणि एक आपल्याला माहिती असेल की फ्री सिलेंडरच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी बोलतोय, महिलांना बसेस फ्रीच्या बाबतीमध्ये बोलतोय.
Free cylinders,
पण आम्ही एक गोष्ट सांगितली जी आपल्याला माहिती असेल, महाविकास आघाडीची जी बैठक झाली 6 तारखेला, त्याच्यामध्ये सांगितलं होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी की आम्ही 5 वस्तू ज्या आहेत, ज्या महत्त्वाच्या वस्तू, जशी डाळी असतील, जे तेल असेल किंवा तांदूळ असेल किंवा गहू असेल, काही 5 वस्तू असतील ज्याचे रेट जे आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान न होता ते रेट स्थिर ठेवण्यासंदर्भामध्ये आम्ही त्या काळात म्हणजे पूर्ण निर्णय घेणार आहोत.
5 वस्तू.
आणि बिलकुल आम्ही महिलांच्या बरोबर आहोत. आम्हाला माहिती आहे की सगळ्यात जास्त महिलांना आज जर झळ कशाची पोचते तर ती महागाईची पोचते, हे आम्हाला माहिती आहे.
करेक्ट.
Thank you.
Usha जी, आपसे जानना चाहेंगे कि महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने ट्वीट कर लिखा है कि यही समय है, सही समय है सोए हुओं को जगाने का, और वो एक प्रेस कॉन्फ्रेंस लेकर ऐसा कहा जा रहा है कि महाविकास आघाड़ी के खिलाफ कुछ बड़ा खुलासा कर सकते हैं।
अपने सोए हुए कार्यकर्ताओं को जगा रहे हैं, बीजेपी के सोए हुए कार्यकर्ता.
हालांकि उन्होंने अभी तक 10:30 बजे का कुछ प्रेस कॉन्फ्रेंस उनका एड्रेस हुआ नहीं है, लिखे हैं शेयरिंग सून स्टे कनेक्टेड। आपको क्या लग रहा है, क्या कुछ जिक्र किया जा सकता है इस प्रेस कॉन्फ्रेंस में?
नहीं, मैं इसका जवाब कैसे दे सकती हूँ?
उनका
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 अनाउंसमेंट होने तो
कार्यकर्ता सो
कार्यक्रम है, वो
बाद में दो.
गया है, उसको जगा रहे।
क्या हो गया वो गया।
अरे, बीजेपी के सोए हुए कार्यकर्ता को जगा रहे वो.
देखो, हमें मुंबई को आज का जो है पूरा प्रेस कॉन्फ्रेंस हमने मुंबई को किस तरह से दिशा में लेके जाना चाहिए. मुंबई जो ऐसी शहर है कि जहाँ पे रात को कोई सोता नहीं, हर रात को काम मुंबई देता है. मुंबई सपनों की नगरी है, लेकिन मुंबई आपको मालूम है कि बहुत सारा चीज़ों की भी नगरी है.
माइक लो ना, एक माइक.
जैसा मुंबई को हम सबसे ज़्यादा सेफ सिटी भी कहते हैं. दुर्भाग्यवश आज इनकी वजह से मुंबई में लोग ट्रेन में सुरक्षित नहीं है, मुंबई में लोग जो है महिलाएं सुरक्षित नहीं है. तो कहीं ना कहीं हम मुंबई के बारे में बात कर रहे हैं, मुंबई का ट्रैफिक का सवाल की बात कर रहे हैं, मुंबई के SRA scheme की बात कर रहे हैं, मुंबई के इंफ्रास्ट्रक्चर की बात कर रहे हैं, पोल्यूशन की बात कर रहे हैं, हम ओपन स्पेसेस की बात कर रहे हैं.
एनवायरमेंट.
और इतनी सारी ज़मीनें जो दोस्तों को दी है, इन्होंने कहा मुंबई की प्राइम स्पॉट की, और वो भी मुफ्त के रेट में दी है, उसके ऊपर भी हम बात कर रहे हैं. तो हमारा सवाल ये है कि मुंबई को बचाना है मुंबईकर के लिए.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
झालं आता, वेगळं घ्या आता.
आदरणीय साथियों, चाय के साथ चाय है यहाँ पर, साथ में नाश्ता भी है। और इसके बाद आदरणीय राज बब्बर जी आपके साथ बात करेंगे, तो कृपया रुकें। राज बब्बर जी जो है वो इसके बाद आपको संबोधित करेंगे।
बोल दो राज बब्बर जी का,
राज बब्बर जी का तो बताया हुआ है 1 बजे का।
एक बोल दो ना वापस.